अकोल्यातील गजानन नागरिक पतसंस्थेतील ठेवी परत मिळाव्यात या मागणीसाठी एका दाम्पत्याने उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा ठेवीदारांचा आरोप असून या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात श्री गजानन नागरिक पतसंस्थेतील ठेवीदारांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. कोट्यवधी रुपयांच्या ठेवी संस्थेकडे अडकून पडल्या असून त्यांचा परतावा मिळत नसल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याच निषेधार्थ ठेवीदार वसंतराव पोहरे आणि त्यांची पत्नी मालुताई पोहरे यांनी मंगळवारपासून संस्थेच्या कार्यालयासमोर ठाण मांडत उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत आमच्या ठेवी परत मिळत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा या दाम्पत्याने घेतला आहे. या आंदोलनामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ठेवी परत न मिळाल्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत असून संचालकांच्या आश्वासनांवर ठेवीदारांचा विश्वास उरलेला नाही. उपोषणकर्त्यांचा आरोप आहे की जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई झालेली नाही. काही अधिकारी संस्थेच्या संचालकांच्या दबावाखाली काम करत असल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान उपोषणाची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी उपोषणकर्त्यांना चर्चेद्वारे समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र पोहरे दाम्पत्याने ठाम भूमिका घेत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या प्रकरणात प्रशासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर पुढील काळात गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, अशी चर्चा सध्या शहरात सुरू आहे.
आमचा चार हजार ठेवीदार आहेत अंदाजे, पस्तीस कोटीच्या जवळपास लोकांना रक्कम घेणे आहे. हे ग गजानन पतसंस्थेचा अध्यक्ष नारायण आवारे फक्त आज देतो उद्या देतो, सहा महिन्यापासून हुलकावणी देऊन राहिला, रक्कम देण्यास टाळाटाळ करते. म्हणून मी आज सकाळपासून सपत्नीक आमरण उपोषणाला बसलेलो आहोत संस्थेच्या कार्यालयात. याला याला कारणीभूत सहकार विभाग आहे, त्या त्या जिल्ह्यातलं सहकार विभागानं त्याच्यावर निर्बंध ठेवायला. सहकार विभाग जिल्ह्याचं जे डी डी आर असते पूर्ण सहकार विभागाचे सुप्रीमो आहेत ते. तर आताच्या डी डी आरचं फक्त एकच कार्यक्रम चालू आहे, धाडसत्र सावकारी प्रकरणे काढणे आणि ते विम्याचं प्रकरण द्या कोऑपरेटिव्ह बँकेचं. या बाकीच्या संस्थेकडे त्यांचं दुर्लक्ष आहे, पाठीशी घालत आहे या गजानन नागरी पतसंस्थेले आताचा डी डी आर. आणि डी डी आर पण लाचखोर आहे, दोन खेप ए सी बीच्या प्रकरणात त्याला अटक झालेली आहे. शासनाची मेहरबानी आहे की त्याच्या मूळ जिल्ह्यात त्याला आज रोजी ठेवण्यात येत आहे. ए सी बीची कारवाई झाल्यावरही डी डी आर प्रवीण लोखंडे आहे.